जगात असे अनेक प्राणी आहेत ज्यांना लोक पाळीव प्राणी मानत असतात आणि त्यापैकी बरेच प्राणी हे मानवाच्या अगदी जवळ आहेत. त्यातील पहिले नाव हे कुत्र्याचं आवर्जून घेतलं जातं. नुकताच एका अनोख्या कुत्र्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो भुंकण्याऐवजी श्री राम-राम म्हणत आहे. सोशल मीडियावरती viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये कुत्रा भुंकताना जणू श्री भगवान श्रीरामाचे नामस्मरणच करत असल्याचं दिसत आहे. या व्हिडिओला खूप पसंती दिली जात आहे आणि लोक त्यावर कमेंट्स देखील व्यक्त करत आहेत, कारण प्राण्यांच्या मुखात भगवान श्रीरामाचे नाव घेणं ही एक अतिशय अनोखी अनुभूती आहे, जी अत्यंत दुर्मिळ देखील आहे. परिस्थिती अशी आहे की हा व्हिडिओ खूप लाईक आणि शेअर केला जात आहे. ट्विटर अकाउंटवरून viral झालेल्या या व्हिडिओमध्ये अनेकांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. अशा परिस्थितीत एका युजर्सनं लिहिलं आहे, देवाची कृपा फक्त देवालाच माहिती आहे. त्यावेळी एका युजर्सनं म्हटलेलं आहे, हा खूप सुंदर व्हिडिओ आहे.
किती राम राम. Good boy. एक बार और प्लीज, एक बार राम राम.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि जय श्रीराम हे आवर्जून लिहा. तसेच आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.